टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भाऊ सचिन पवार ना?
हो.
का भाऊ मी नागपूरवरून बोलतो.
बर बोला, मोठ्यानं बोला, आवाज येत नाही.
नागपूरवरून बोलतो म्हटलं.
हां बोला दादा, आवाज येत नाही, थोडं मोठ्यानं बोला मला.
तर मी काय म्हणतो भाऊ,
बरं हां बोला बोला, ऐकते.
काल तुम्हाला कॉल करत आहे बा, कालपासून लागत नाही.
बोला बोला, चालू आहे, बोला.
तर मी काय म्हणतो, तर आपले आपण घेतले होते एका जणापासून पैसे.
बर.
तर पैसे तर जास्त नाही, पंधरा हजार रुपये. तर त्यानं त्यांनी आपली नवीन एन एस गाडी माझी तीन दिवसात उचलून नेली. आता एक महिना झाला. हॅलो हॅलो
बोला
हॅलो.
बोला हो, ऐकतोय मी दादा.
एक महिना झाला उचलून नेली आहे त्यांनी.
बर.
तो कनी दहा पर्सेंटचे पैसे आहे आपल्यावर त्याचे दोन दोन वर्षापासून.
बर.
तो कनी आपल्याला गाडी देत नाही. आता आपली कंडिशन बेकार आहे सध्याच्या घडी. आपण म्हटलं त्याला का मी भाऊ तर माझ्यापाशी आल्यावर मी देतो गती गती, माझ्यापासून हजार दोन हजार घे, तुझे तुझे पंधरा हजाराचे माझ्यावर त्याच्या त्याचे माझ्यावर शेहेचाळीस हजार रुपये होऊन गेले.
हम्म, हम्म.
तर दहा पर्सेंटचे पैसे आहे. तर मी म्हटलं देतो बा तुम्हाला गती गती, माझ्यापाशी पाच आहे, दोन आहे, तीन आहे, असे घ्या. आता तो कनी गाडी द्यायला माझी मंजूर नाही आहे. तुम्ही गाडी इन्स्टॉलमेंटवर उचलून घेतली, पण तो गाडी द्यायलाच तयार नाही माझी आता आखरी.
हम्म.
तर मग याच्यावर काही उपाय आहे का भाऊ?
काय म्हणतो तो समोर व्यक्ती?
ना म्हणते जेवरीक माझे पैसे देणार नाही तेवरीक तुला गाडी देत नाही, तुझ्या मायबापासंग ठोकून काढेल.
का बर?
त्याचे दहा पर्सेंटचे पैसे आपल्यावर दोन वर्ष झाले. तर कारण भाऊ तर भाऊ परिस्थिती डाऊनच खूप आहे.
पर्सेंट म्हणजे काय व्याजानं? पर्सेंट म्हणजे काय व्याजानं पैसे घेतले का त्यांच्याकडून तुम्ही?
हो हो, व्याजानं घेतले ना.
किती पैसे?
पंधरा हजार घेतले होते.
पंधरा. तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव धीरज बनसोड.
धीरज
बनसोड.
बनसोड.
हां.
नागपूरमध्ये कुठे?
नागपूरमध्ये तुम्हाला माहित नाही नागपूरचा कुठला आहे तर, पण नागपूरचाच आहे तो. पण ते वाढोणा एक गाव आहे, वाढोणा.
अरे दाद्या, मी काय म्हणतोय, नागपूरमध्ये कुठून बोलतोय तुम्ही?
मी नागपूरमधून बोलतो, सी आर पी गेट.
अच्छा बरं. आणि तो समोरचा व्यक्ती कुठं राहतो नागपूरमध्ये?
तो राहते ताजबागकडे.
ताजबागकडे. बर. म्हणजे तुम्ही कधी पैसे घेतले त्यांच्याकडून तुम्ही?
दोन वर्ष झाले घेतले होते.
किती घेतलेत?
पंधरा हजार.
पंधरा हजार. किती टक्के रुपयाने?
दहा पर्सेंटनी.
दहा पर्सेंटनी.
हो, माझ्यापाशी लायसन आहे म्हणे, तुला जे करायचं आहे ते करून टाक म्हणे, कोणी माझं बाप तेढं नाही करू शकत म्हणते.
अच्छा. बर. मग दोन वर्ष मग ते पंधरा हजार रुपये मग देऊन टाकायचं ना त्यांचे पैसे. मग पैसे तुम्ही काय हम्म.
नाही नाही, आपण पैसे देत आहे ना भाऊ.
पैसे देत आहे पण आपल्याकडे एका ना तेवढे शेहेचाळीस हजार नाही देणं होत ना.
व्याज पण आजपर्यंत तुम्ही दोन वर्ष व्याज पण नाही दिले त्याचे, बरोबर?
नाही व्याज दिले ना आपण त्याला अठरा हजार दिले ना पंधराचे.
बरं, मग आता एवढं कसं काय व्याज झाले तुमचे? मग त्यांनी
ते व्याजाचं व्याज चक्री व्याज चालू आहे ना भाऊ.
व्याजाचं चक्री व्याज लावून घेतलंय का? मग त्यावेळेस तुम्हाला ते रूल सांगितलंय का तुम्ही हे पैसे व्याज नाही भरला तर त्याच्यात चक्री व्याज होईल म्हणून?
नाही, हे काही रूल नाही ना सांगितलं.
मग आता कसं काय रूल सांगतोय तो?
आता डायरेक्ट आपल्या गाडीच उचलून घेऊन गेला तो.
गाडीच उचलून घेऊन गेलाय. गाडी कुठली आहे?
माझी गाडी नागपूरचीच ना, two wheeler Pulsar Pulsar N हा पल्सर एन एस फक्त मी घेतली ते ना, तीन दिवस मी वापरली आणि उचलून घेऊन गेला.
Two wheeler. कुठली गाडी आहे? Pulsar. बर. नवीन गाडी आहे का?
नवीन शोरूम, नंबर पण नाही आहे गाडीवर.
तुम्ही कोणाच्या नावावर काढलाय गाडी?
माझ्या स्वतःच्या
फायनान्सवरती का रोख काढलं?
फायनान्सवरती आहे.
अच्छा, मग आता कसं करणार त्याचे तुम्ही? कधी गाडी उचलून घेऊन गेले त्यांनी?
त्यांनी नेली अठ्ठावीस तारखेला मागच्या महिन्यात.
मागच्या महिन्यात अठ्ठावीस तारखेला. बरं, एक महिना झाला.
हो, तर आपण त्याच्याकडे अप्लाय केला, भाऊ देऊन द्या देऊन द्या देऊन द्या, ते काही देत नाही आहे.
बर.
तर मी पैसे देतो बा म्हटलं, आपलं हातमजुरीचं काम आहे भाऊ.
बर. मग त्यांनी डायरेक्ट गाडी उचलून घेऊन गेले. मग तुमचं तर काय तर चुकलं असेल ना? तुम्ही व्याजाने पैसे घेतला म्हणून त्यांच्याकडून पर्सनल पैसे घेतले म्हणलं तुमची काय तर असेल म्हणून तुम्ही गाडी घेऊन उचलून गेलाय. तुम्ही व्याज वगैरे भरला नसेल.
नाही ना, भरलंच नाही ना आपण. ते कसं भाऊ, जेवढे आले आपण तेवढे एकानं देऊन राहिलो. ते काय नाही आपलंच असं गोटामातीचं.
काय काम करताय तुम्ही? नाही, मग व्याजाने पैसे कशाला काढायचे बाबा तुम्ही? असे लोक सांगत असेल म्हणलं.
अरे भाऊ, तो जी आपल्याला शेतीच्या कामासाठी अर्जंटली होतं, शेती पण डुबली आणि त्याच्यात एक रुपया पण नाही भेटला.
बर.
हो.
केलो तुम्ही काय तर अडचणीमध्ये केलं, मग दुसरंच झालं ना तुमचं आता.
झालं, याच्यावर काही उपाय भेटेल का आपल्याला?
उपाय काढतो मी. उपाय तर असं नाही, मार्ग दहा असतात.
हां.
दहा मार्गामधून एक तर मार्ग कुठला तर निवडावा लागेल, बरोबर?
तर मी कसं भाऊ दोघा तिघाला विचारलं असं, तर कोणी म्हणते लोक दहा पर्सेंटचं कोणाचं लायसन नसते राहत म्हणते बुवा.
तर पोलीस कंप्लेंट वगैरे काही केलंय का तुम्ही?
तर तुझी अशी एक दीड लाखाचा. हा,
पोलीस कंप्लेंट वगैरे काही केलंय का तुम्ही?
गेलो तुम्ही पोलीस स्टेशनला, म्हणजे ते त्यांनी हे पण नाही घेतली.
पोलीस कंप्लेंट का बरं घेतली नाही?
हम्म, त्यांनी घेतलीच नाही त्यांनी. माहित नाही बा आता काऊन नाही घेतली, तर म्हणे तू दारू पिऊन असन म्हणून उचलून नेली, हे ते बोलले ते.
का बरं घेतली नाही?
दारू पिऊन असन हे ते म्हणून तुमची उचलून नेली म्हणे, तुमचा गुन्हा असेल.
बरं, तुम्ही दारू पिताय का?
ते भाऊ आता ते बायचान्स होतेच हो, आता मी का सगळेच जणांचे होते ना ते, पण आपण
तुम्ही दारू पिताय का?
नाही
मग दारू कोण पेलं मग?
नाही जी तसं नाही म्हणत.
तर म्हणे पिऊन असन म्हणे, म्हणून कोण उचलून नेली असन म्हणे. म्या म्हटलं कोण कायले उचलून नेली, त्यानंच उचलून नेली बा.
नाही सांगायचं ना, माझ्याकडे प्रूफ आहेत, ते माणसाने घेऊन गेलं, त्याचं नाव सांगायचं ना पूर्ण.
नाही मी सांगितलं ना,
त्या माणसावर माझा शक आहे, कंप्लेंट घ्या म्हणायचं ना तुम्ही.
मी बोललो भाऊ काय सांगू आता तुम्हाला, नाही घेतली त्यांनी.
कुठल्या पोलीस स्टेशनला गेलतो तुम्ही?
तर जलालखेडा पोलीस स्टेशन, जलालखेडा.
कुठला? जल्लाखेडा पोलीस स्टेशन.
हम्म नागपूरमध्ये येते,
कधी गेलो होतो? कधी गेलो होतो?
नागपूर ग्रामीण.
कधी गेलो होतो म्हणलो?
अठ्ठावीसला गाडी गेली, मी एकोणतीसलाच गेलो.
अच्छा बरं, नाही घेतली पोलीस कंप्लेंट.
नाही.
ठीक आहे चालतंय. त्या व्यक्तीचा नंबर सांगा मला, नाव सांगा, नाव आणि नंबर.
हा नितीन मालकडे आहे.
निखिल
नितीन नितीन मालकडे.
नितीन
तर भाऊ मी तुम्हाला नंबर थांबून जा एक मिनिट, चालूच ठेवा चालू ठेवा.
नितीन मालखडे. हॅलो,
हा एक मिनिट, नंबर नंबर सांगतो भाऊ, चालू ठेवा.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ते बन धीरज बनसोडेला ओळखतो ना तू?
हो हो ओळखतो ना.
मग मगाशी नाही म्हणून का बरं सांगितलं तू?
का का
मगाशी ओळखत नाही म्हणून का बरं सांगितलं मला असं?
मी ओळखत नाही असा विषय नाही. तुम्ही काय म्हणला का धीरज बनसोडला तू पैसे दिले का, त्याची गाडी नेली का हे विचारलं म्हणून मी नाही म्हणलं तुम्हाला.
अच्छा बरं ठीक आहे, असं आहे का? मग एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मध्यस्थी मध्यस्थी होऊन तुम्ही त्यांना पैसे काढून दिला का तुम्ही?
नाही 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 नाही
त्याने असं सांगतोय की,
नाही त्याला विचारा मी काढून दिले का पैसे त्याला.
आणि त्याचं म्हणणं असं आहे की मध्यस्थी पैसे होऊन तुम्ही काढून दिला तर आणि तुम्ही व्याजात पैसे नाही दिला तर ते गाडी उचलून घेऊन गेलं, मग अशी कंप्लेंट त्यांची आहे तुमच्यावर.
मला विचारे तो उमे नाही ते ठीक आहे, पण मी ना की त्याला पैसे काढून दिले. त्याला विचारा, मी जर पैसे काढून दिले तर त्याला मला म्हणलं होतं उमेश म्हणजे मला पन्नास हजाराची गरज आहे, तू मला पैसे काढून दे. त्याला मी सांगितलं, दादा म्हणलं बघ मी स्वतःच परेशानीमध्ये आहे आणि मी कोणाला मी ना की पैसे काढून देत ना की मी कोणाची मागत. लागन तर जे आपले दोस्त मित्र आहे ते गोष्ट वेगळी राहिली, पण मी म्हटलं पैशाच्याबद्दल मी कोणाच्या डीपमध्ये जात नाही.
बर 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 बर.
तर तो तो मला म्हणत होता की ठीक आहे भाऊ म्हणे. तर मी त्याला पैसे वगैरे मी नाही काढून दिले.
हम्म हम्म हम्म.
मी ना की त्याचे पैसे काढून दिले ना की मी त्याची गाडी नेलेली आहे.
बर बर
ज्यांनी पैसे दिलेले आहे त्यांनी त्याची गाडी नेलेली आहे ते त्यांचं मॅटर आहे, ना की मी त्यांच्या मध्यस्थी राहो, माझ्या माध्यमातून मी त्याला पैसे देण्यात आले असे काही नाही आहे.
बर बर बर
त्यालाच विचारा, मी माझ्या माध्यमातून पैसा एक रुपया नाही दिला कोणाला.
बर.
मी स्वतःचीच गॅरंटी नाही घेत तर पैसा हो भाऊ, ते कोण कोणाची गॅरंटी घेणार आहे. चल भाऊ पाच हजार रुपये हजार दोन हजाराची गोष्ट वेगळी आहे.
राईट राईट राईट. ते मालक काय नाव, कोणाचं दुसरं नाव घेतोय आणखीन? ते कोण गाडी घेऊ उचलून घेऊन गेलं, दुसरं कोणाचं नाव घेतलं मगाशी तू?
कोणा कोणा ते मालखेडे.
हां, ते त्यांनी गाडी काय त्यांच्याकडून पैसे घेतले का त्यांनी?
हो हो हो, त्यांच्याकडनं घेतले पैसे.
त्यांच्याकडून घेतले का? नाव काय पूर्ण त्यांचं?
नितीन नामदेवरावजी मालखेडे.
बरं ठीक आहे, त्यांना त्यांचा नंबर दिलास ना मग आता त्यांना कॉल करतो, बघतो त्यांचा.
हो हो, ते त्यांचं मॅटर आहे सर. आपण मध्यस्थी नाही ना की मी त्याला पैसे मागून दिले की भाऊ यांना पैसे दे की तू त्यांना दे, ते तुमचं पाहत बसा भाऊ, देणारा तो घेणारा तो, तुमचं तुम्ही पाहत बसा, आहे की नाही?
ठीक आहे ठीक आहे, बघतो.
आपण त्याच्यामध्ये नाही पडत कशाला.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
तो उमेश तर सांगतोय की त्याचा काही संबंधच नाही यामध्ये, गाडी उचलून घेऊन गेला नाही म्हणते, पैसे तू तुझं तू घेतला म्हणताय, आणि तू त्याच्यावर कसं काय ब्लेम लावतोय? तू ते त्याचा दुसऱ्याचाच नंबर सांगतोय.
नाही उमेश नाही, आता लागला कोणाला त्यांना नंबर सांगितला बाबा?
ते मलगा मलगे काय दुसरं ते पैसे घेतले, त्याचं नाव काय?
नितीन मालकडे.
हां, त्याचा त्याचा नंबर सांगितला, त्याच्याकडे हा विषय म्हणून सांगतोय तो. त्याच्याकडून पैसे घेतला का तुम्ही? तर ऐकून घे, मी त्यांना त्यांचा नंबर आहे, ऐक, नितीनचं माझ्याकडे त्यांनी नंबर दिलाय, त्याला फोन लावतो, त्यांनी जर बघतो, त्यांनी जर येस बोलले तर बघ, नाही तर जाऊन सरळ सरळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट कर.
हा, नितीन मालकड्याकडून घेतले. हा मध्यस्थी आता आता खोटं बोलत आहे भाऊ.
तिथे कंप्लेंट घेत नसेल तर मला फोन कर, मी फोन कंप्लेंट करायला घ्यायला लावतो. ठीक आहे?
तर हे कसं भाऊ, आता तुम्हाला सांगतो मी एवढ्या परिस्थितीत आता माझ्या भावाचा मर्डर झाला. हा तुम्हाला सांग तर तुम्हाला सांगतो तर मी मी पण ऑल इंडिया पॅन्थर सेना नरखेड अध्यक्ष पण आहे.
का बरं?
तर आपल्याकडून कोणी लोक नाही आहे. तर मी कनी माझी एवढी परिस्थिती नाजूक झाली आहे ना भाऊ, तर मी तुम्हाला काय सांगू, हदसे ज्यादा भाऊ. पण त्याच्यात हे माझ्यावर लोक हात उचलत आहे आता. तर म्हणून मी कोणाले कोणाकडे असं भीक नाही मागत आहे. तर मी सांगतो ना तुम्हाला, हदसे ज्यादा मी मुसीबत आहे, मी काय करू हेच मला समजून नाही राहिलं.
ठीक आहे. ते नितीन, हॅलो,
हॅलो, कोण?
हा नितीन मालकडे बोलतोय का?
हो.
ते धीरज बनसोडे,
हां,
धीरज बनसोडेला ओळखता का तुम्ही?
हो, ओळखतो ना.
काय विषय त्यांचं? मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
कुठनं?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय म्हणलो, टायगर ग्रुप.
हां, बोला ना.
त्यांचा विषय का काय विषय त्यांचं?
तुम्ही पैसे घेतले आपल्याकडनं, दिले नाही ते पैसे.
हां,
पैसे घेतले होते आपल्याकडनं.
तुमच्याकडून पैसे घेतलेत का त्यांनी?
हो, आणि नुसता फिरवतो दोन वर्षापासून, दोन वर्ष फिरवतो आहे.
व्याजानं पैसे दिलेत का? हॅलो हॅलो,
हां, बोला ना.
कशाला व्याजानं पैसे दिले का त्यांना तुम्ही?
हो.
बरं ठीक आहे. मग काय ते विषय गोडीत मिटून घ्या ना. त्यांना व्याजाचे पैसे सगळं द्यायला तयार आहेत ना, मग गाडी पैसे घेऊन गाडी देऊन टाका ना त्यांची.
विषय संपला ना सर तिथेच. मग याने पैसे दिले, कोण मूर्ख त्याला गाडी नाही देणार आहे सांगा बरं.
गाडी उचलून घेतला म्हणे त्यांची तुम्ही.
म्हणजे मला दुसरा कोणी रस्ताच नाही दिसला ना, असं नुसता फिरवतो दारू पिऊन तमाशे.
बरं ठीक आहे, तुम्ही व्याजानं पैसे घेतलात ना, काय हरकत नाही, दिलात ना तुम्ही त्यांना, काय हरकत नाही. त्यांचं व्याजानं पैसे आणि ते काय मुद्दल त्यांनी द्यायला तयार आहेत, काय ते थोडेफार देतील की ते गाडी देऊन टाका त्यांची. ठीक आहे.
मी कुठं नाही बोलतोय त्याला, काय येड्याला मागेच बोललो होतो मागच्या महिन्यातच.
ठीक आहे ठीक आहे. बघा त्यांचा फोन उचला, काय ते विषय मिटून घ्या त्यांचा. हां.
अरे बाबा, फोन तर केला तो बाहेर गावाला गेला बोलला ना मला, तिकडून पैसे आणतो ना नेतो बोलला गाडी.
नाही आले त्यांनी, त्यांनी तुमचं तुम्हाला फोन करतील, काय ते विषय.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
माझं बोलणं झालंय.
हा.
हां, तुम्ही व्याजाचे आणि काय ते मुद्दल ते थोडेफार देऊन टाका आणि गाडी घेऊन टाका. त्यांना फोन करा आणि ते विषय आपसमध्ये काय ते मिटून घ्या. फोन बोललोय मी त्यांना.
हो का?
हो.
तर भाऊ माझ्याकडून मी सांगतो ना द्यायला, आता माझ्याकडे दहा हजार रुपये आहे, मी दहा हजार रुपये देऊ शकतो.
जे काय आहे ते कॉल करा त्यांना, कॉल करून ते काय आपसमध्ये घे बोलून काय ते विषय मिटवून टाका. ठीक आहे.
हां.
हो.